राष्ट्रपती आणि राज्यपालांनी विधेयकांना कालमर्यादेत मंजुरी देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्वाळ्यावर राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडून मागितलं चौदा मुद्द्यांवर स्पष्टीकरण. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला दिले पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ आणि लष्कर ए तय्यबाच्या संलग्नतेचे पुरावे. टी आर एफवर बंदी घालण्याची मागणी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर, सुरक्षा व्यवस्थेचा घेणार आढावा, जवानांशी देखील संवाद साधण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये अवंतीपोराच्या त्राल भागातील नादेर इथल्या जंगलात सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना घेरलं, एका दहशतवाद्याचा खात्मा. पाकिस्तान सरकार, लष्कर आणि दहशतवाद्यांमधील साटलोटं पुन्हा एकदा समोर. कराचीमध्ये लष्कर ए तय्यबासह अन्य दहशतवादी संघटनांची रॅली. ऑपरेशन सिंदूर हा भारताचा पाकिस्तानवर निर्णायक राजनैतिक लष्करी विजय असल्याचं सांगत आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांनी भारताच्या कारवाईची केली प्रशंसा. भारतानं केलेल्या कारवाईत पाकिस्तानचं मोठं नुकसान, मात्र पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला निष्क्रिय ठरल्याचं सांगत अमेरिकेतल्या वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं पाकिस्तानच्या दाव्यांची केली पोलखोल. बलोच राष्ट्रवादी नेत्यांनी केली बलुचिस्तानच्या पाकिस्तानपासून स्वातंत्र्याची घोषणा. बलुचिस्तानमध्ये रस्त्यावर उतरून लोकांची मोठ्या प्रमाणात निदर्शनं. भारत म्यानमार सीमेजवळील चांदेल जिल्ह्यातील न्यू समताल गावाजवळ आसाम रायफल्सनं केलेल्या मोठ्या कारवाईत दहा सशस्त्र कट्टरतावादी ठार. युद्धसमाप्ती होऊन शांततेसाठी आज तुर्कीमधील इस्तंबूल इथं रशिया आणि युक्रेनमध्ये चर्चा. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याऐवजी रशियाचं शिष्टमंडळ या चर्चेत होणार सहभागी. वक्फ सुधारित कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. सरन्यायाधीश भूषण गवईंच्या अध्यक्षतेखालील पीठासमोर सुनावणी होणार. आणि बिहार इथं सातव्या खेलो इंडिया स्पर्धेचा आज समारोप. छप्पन्न सुवर्णपदकांसह एकूण एकशे एकोणपन्नास पदकं जिंकत महाराष्ट्र प्रथम.